हॅलो, आम्ही आता आहोत एक तासावरती पैठणच्या आणि लागली आहे खूप भूक, म्हणून आता आम्ही उतरलो आहे खाण्यासाठी. आणि आता आम्ही खातोय थोडंसं घरून घेऊन आलेलं, म्हणजे बटाट्याची भाजी आणि पोळी आणि मटारचा पुलाव. पण गंमत अशी झाली आहे की आम्ही विसरलो आहोत चमचा, त्यामुळे आता आमची पंचायत आहे की खायचं कसं. खायचं, अरे बापरे, वारं येतंय खूप. खायचं कसं, खायचं कसं हा माझ्यापुढे मोठा प्रश्न आहे. नाही खाता येणार हे. मग मी दाखवते मी काय काय आणलंय बरोबर. हे कसं करायचं रे, फिरवायचं कसं? अ, अ, अ. हे कसं फिरवायचं मला मॅप फोन कसा फिरवायचा योगेश, मी विसरून गेले. हे इकडून तिकडे तोंड करायचंय दाखवायला. हे हेच ना?
हे वरचं.
हां, हे बघा, मी आणलाय पुलाव आणि बटाट्याची काचऱ्या भाजी, कांदा नाही घातला कारण प्रवासात खराब होईल. हे सकाळी घाईघाईत केलेले बोर फुलके. आणि आम्ही उतरलोय आता कुठे होतो योगेश आपण?
एक तास पैठणच्या अलीकडे पाडळी.
पाडळीला. पाडळी नावाचं एक गाव आहे. किती शुष्क नाही, इकडे जरा ग्रीनरी आहे. ही इथे जरा बऱ्यापैकी ग्रीनरी आहे. इकडे आहे झुंजू मुंजू बैलाची जोडी. अरे ती आपल्या गाडीपर्यंत येईल का डायरेक्ट सरळ, का त्यांना कळेल? बैलांना कळेल का योगेश? झुंजू मुंजू झालं बाई. अरे बापरे, इकडे जायचं होय त्यांना. आई आव, अंगावर नाही ना यायचं. <laughs> हे बघा इकडे मस्त जरा हिरवगार आहे, पण आतापर्यंत आम्ही येत होतो तेव्हा ते सगळं खूप हे होतं, असं वैराण वैराण होतं. पण आज आम्ही चमचा विसरलो की इतकी पंचायत झाली आहे ना, खायचं कसं हा प्रश्न आहे मला. आता मी हातानेच खाणार आहे. कविता काय म्हणतीये? Good afternoon. So आम्ही आता त्या पैठणच्या एक तास अलीकडे आहोत. तिकडे दिसतीये की न्यू इंग्लिश स्कूल पाडळी आणि हे क्वाईट ग्रीन आहे.
पण म्हणजे पुण्यापासून 50 किलोमीटर दूर गेलं ना की आपल्याला कळतं की हे किती वेगळं आहे 50 किलोमीटर दूरच. आणि रस्ता बऱ्यापैकी गर्दी नव्हती. हे बघा इथे काय ठेवलंय, गोण्या, गोण्या का काय म्हणतात ह्याला, हे काहीच मला ह्याची व्होकॅब्युलरीच माहीत नाही आहे की याला काय म्हणतात. असं वाळत घातलंय ते धान्य, हे काय बरं याला म्हणतात माहीत नाही. चला, तिकडून एक दादा येत आहेत, झुंजू मुंजू. बैलगाडीला हल्ली चाकं वेगळी असतात मला वाटतं, पूर्वी लाकडाची असायची. पण बैल आहेत आमचे तगडे. ओ ओ बापरे, <laughs> हँडसम बैल आहेत एकदम. रस्त्यानं गाड्या जात आहेत. मला तर असं बघायची सवयच नाही आहे, इतकी गंमत वाटते. कधी कधी महाबळेश्वरला जाताना दिसतं, पण पहिल्यांदा मी आयुष्यात अशी जरा महाबळेश्वर आणि नगर सोडून कुठेतरी लांब चालली आहे, जिथे मी असं काहीतरी बघतीये. तर अजून कोणी लाईव्ह आहे का? प्रवास तर आमचा चांगला झाला. मध्ये कुठे रे सिग्नल ते गाडीचं, ते नगरवरनं गाड्या येतात म्हणजे चाकणला.
चाकण.
मध्ये चाकणच्या इथे 10-15 मिनिटं थांबावं लागलं कारण चाकण फाटा का?
चाकण फाटा.
बरं, मी गाडीत बसूनच खाते. योगेश, तू खाऊन घे. तर योगेश आता खाऊन घेतोय, तोपर्यंत मी तुमच्याशी बोलते, कारण इथे उभं राहून खाणं is very difficult. त्यापेक्षा मागच्या सीटवर बसून मी मस्तपैकी आणि चमचा पण नाही आहे, त्यामुळे डिफिकल्ट आहे खाणं. तर जरा हाताने खायचं तर नीट तिथे आतच बसून खाते. तो प्रवास तर आमचा छान झाला. आता 1 तास राहिलाय. नंतर आम्ही ठरवलं की आम्ही डायरेक्ट पाचगणीला जाऊ. आपलं पाचगणी नाही काय, पैठणला जाऊ आणि मग हॉटेलवर रात्री जाऊ, कारण मग डबल इकडे तिकडे करण्यात काही पॉईंट नाही. सो एका तासात आम्ही पोचू. आम्ही त्या कारागिराला सांगून ठेवलं की आम्ही येतोय, सो तो पण तयार आहे. आज मी एक व्हिडिओ टाकला आहे, तर आता मला परत काही आपले म्हणजे सबस्क्रायबर ओरडणार आहेत की तुम्ही किती महाग गोष्टी दाखवताय. पण महाग गोष्टी घ्यायच्या नसतात हो, महाग गोष्टी फक्त बघायच्या असतात. बघायला काय हरकत आहे? म्युझियममध्ये जाऊन नाही का आपण छान छान गोष्टी बघत, आपण थोड्या त्या सगळ्या घेतो. पण अशा गोष्टी एक्झिस्ट होतात हे पण माहिती असलं तर किती मजा येते ना. सो चला, एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं की मी पोचली आहे पाडळीपर्यंत. आणि आता मला उत्सुकता आहे की तिकडे पैठणला मला काय बघायला मिळणार आहे, कसं असणार आहे पैठण. मॉडर्न तर नक्कीच नसेल, पण कसं असणार आहे, साधं असणार आहे का अजून साधं असणार आहे, तिथे लोकं काय करत असतील, ही क्युरिओसिटी मला नेहमीच असते.
तर चला, जे आता पुन्हा तिथे दुकानात गेले की परत तुम्हाला लाईव्ह दाखवू शकते, त्यामुळे तुम्ही ट्यून राहा की थोड्या वेळाने तुम्हाला बघायचं असेल पैठणचं दुकान तर अर्थात 1 तास लागेल आम्हाला पोचायला, त्यामुळे त्याच्यानंतर. सो काय कविता, बाय. आपण भेटू 1 तासांनी, 1.5 तासांनी परत. ज्या कोणाला काही पैठणीबद्दल प्रश्न असतील तर ते मला या व्हिडिओच्या सेव्ड व्हिडिओत सांगा, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला त्यांना डायरेक्ट विचारता येतील किंवा मी डायरेक्ट लाईव्ह येईन तेव्हा तुम्ही त्यांना प्रश्न ते डायरेक्ट विचारू शकता. ती माझी गुलाबी जी पैठणी आहे तुम्ही यूट्यूबमध्ये शॉर्टमध्ये बघू शकता. ती पैठणी त्याने बनवलेली आहे, जो आज मी ज्याच्याकडे जाते त्यांनीच हाताने बनवलेली आहे. सो तुम्ही ती पैठणी पण बघून घ्या आणि काही प्रश्न असतील तर ते पण विचारा. चला बाय. इथे काही दिसत नाहीये. ओके ओके, कसं बघा बंद करायला ना.